Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
गेल्या आठवड्यात दाभाडीत भाजप तसंच काँग्रेस पक्षातील नाराज पदाधिकारी तसंच धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर आदी उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या पदाधिकाऱ्यांनी चिंतन सभा घेतली होती. विनापरवाना सभा घेतल्याप्रकरणी भाजपातील काही निष्ठावंतांनी थेट दाभाडी गाठत सभेत राडा घातला होता.
त्यामुळे मी सगळ्यांचा आभार मानतो आणि कार्यक्रम संपला. आणि त्या दृष्टीने सगळ्यांचे आभार.
या सभेतील भाजपाचा फलक फाडण्यात आल्यानं खळबळ उडाली होती. दरम्यान आचारसंहिता सुरू असताना अशा प्रकारच्या सभा घेणं कायद्यानं गुन्हा आहे. त्यामुळे आदर्श आचारसंहिता भंग प्रकरणी धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांच्यासह दहा ते वीस जणांविरोधात येथील छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस हवालदार देविदास पाटील यांनी फिर्याद दिली. यात त्यांनी म्हटलंय की दाभाडीत चिंतन सभा घेतल्याप्रकरणी माजी आमदार अनिल गोटे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर, भाऊसाहेब चिला आहिरे, डॉक्टर विलास बच्चाव, प्रदीप देवरे, दीपक पवार, सम्राट जगताप, चिंदा आहिरे यांच्यासह अन्य दहा ते वीस जणांविरोधात आदर्श आचारसंहिता भंग प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. भाजप आणि काँग्रेसमधील नाराज पदाधिकाऱ्यांना चिंतन सभा घेणं महागात पडलंय. News bureau, Kasmade update, Malegaon.